आज या पंचशील अभ्यासिकेचं या ठिकाणी आज लोकार्पण सोहळा पार पडतोय. या लोकार्पण सोहळा पार पडच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित आमच्या सहकारी स्मिताताई उलवान, संदीप पवार, चव्हाण साहेब असतील, सुलोचना पवार, निशांत ढेकळे, प्रीतम यादव, आमचे विनोद भोसले, नुरुल बेग मुल्ला, राहुल भोसले, तुषार कराळे, आमचे ज्येष्ठ शांताराम दादा या ठिकाणी आमच्या मुळेवले ओबीसीच्या आमच्या जिल्हाध्यक्षा, शहराध्यक्ष, संपूर्ण शिवसेनेचे पदाधिकारी, या ठिकाणी संपूर्ण ज्येष्ठ सगळे मंडळी बसलेले आहेत. आज पंचशील आमचे आमचे निशांत ढेकळे आहेत, ज्यांनी खूप यासाठी पाठपुरावा केला. त्याबरोबर किशोर वाटवले, त्यांचंही या ठिकाणी खूप मार्गदर्शन लाभलं. या ठिकाणी सर्व सर असतील, माझेसाहेब असतील, सर्व सन्मान्य ज्येष्ठ नागरिक, बंधू भगिनी आणि युवक मित्रांनो, खरं पाहायला गेलं तर शिक्षण ही गोष्ट अशी आहे, खुदी को कर बुलंद इतना कि हर तकदीर से पहले खुदा बंदे से ही खुद पूछे, बता तेरी रजा क्या है. एक गोष्ट अशी आहे की स्वतःला तुम्हाला असं घडवता येतं, तुमचं व्यक्तिमत्व, तुमची पर्सनॅलिटी अशी तुम्हाला सुधरवता येते की देवाला सुद्धा विचारावं लागतं की बोल बेटा, तुझी काय इच्छा आहे. जसं कुंभार एका मातीच्या गोळ्याला आकार देतो, तसं शिक्षण तुमच्या व्यक्तिमत्वाला आकार देत असतं. आणि हे शिक्षण आकार देत असताना या जगामध्ये <clears throat> चौका चौकात मंदिरं उभा राहण्यापेक्षा चौका चौकात अभ्यासिका उभा राहायला पाहिजे, जे समाज घडवतील, व्यक्तिमत्व घडवतील आणि पुढचा राष्ट्राचा बलवान नागरिक घडवतील, पर्यायानं राष्ट्रोद्धार होईल. त्यामुळं कराड शहरामध्ये इथून पुढं प्रत्येक चौकात एक एक अभ्यासिका तुम्हाला दिसेल. कराड शहराची वाचन संस्कृती या माध्यमातून विस्तारित केली जाईल, त्याला चालना देण्याचं काम केलं जाईल. कराड शहरामध्ये वैचारिक क्रांतीचं नवयुग या ठिकाणी येईल. आज या निमित्तानं कराड शहरामध्ये फेज 2चा शुभारंभ झालेला आहे आणि या फेज 2च्या माध्यमातून विकास काम तर होतच राहील. मग सांगितलं, रस्ते, गटर बिटर हे होत राहील, भरीव कामं होत राहतील, परंतु कराड शहराच्या वैचारिक एक नव्या युगाची सुरुवात सुद्धा आपल्याला या ठिकाणी करायची आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं हे गाव आहे. विचारशील, सांस्कृतिक, क्रीडा, शिक्षण, सामाजिक, साहित्यिक जे जे आघाड्या आहेत ते ते प्रत्येक घटकावर आपल्या ठिकाणी काम करायचं आहे. कारण हे गाव एक वेगळ्या धाटणीचं, वेगळ्या पद्धतीचे गाव आहे.
या गावानं स्वातंत्र्याच्या काळामध्ये असू दे, इथं लढ्याला साथ दिलेली आहे. विचाराच्या क्रांतीच्या मुद्द्यावर असू दे, इथं लढ्याला साथ दिलेली आहे. एक नवं परिवर्तनाचं, नव्या समाजाचं, नव्या युगाचं एक स्वप्न घेऊन हे गाव नेहमी जगत आलेलं आहे. आणि ह्या स्वप्नांना प्रत्यक्षात आणण्यासाठी जे काही प्रयत्न करायला लागतील ते 100% आमच्याकडून केले जातील. आता सांगितलं निधी निधी काय, आज आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, पालकमंत्री असतील, आदरणीय मुख्यमंत्री असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, महायुतीच्या माध्यमातून आपल्याला पैसे आलेले आहेत. शेकडो कोटी आले, इथून पुढं शेकडो कोटी आणू, हा माझा शब्द आहे. अजून इथनं पुढे शेकडो कोटी येतील, परंतु योग्य विकासाची आपण कास धरा. त्या गावाला एका चांगल्या माइलस्टोनवर नेऊन, एक चांगल्या उंचीवर नेऊन, जे एक काय चव्हाण साहेबांच्या काळामध्ये हे गाव महाराष्ट्राचा सर्वार्थानं, म्हणजे राजकारणाचंच नुसतं नव्हे तर सर्वार्थानं केंद्रबिंदू असलेले गाव, त्या गावाची पुन्हाची एकदाची नवीन ओळख आहे महाराष्ट्राला आपल्याला करून द्यायची आहे. या दृष्टिकोनात आपण प्रयत्न करूया. पुढचा कार्यक्रम आहे, अधिक न जादा बोलता निवांत सविस्तर बोलू. एक दिवस फेज 2च्या निमित्ताने एक दिवस आज सांगतो की तुम्हाला काम शिल्लक सांगायला शिल्लक राहणार नाही, हा आमचा शब्द राहील, एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.